अकोल्यात मंगळवारी दुपारी अचानक हलक्या फुलक्या पावसाच्या सरी कोसळल्या. गेल्या काही दिवसांपासून उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना थोडासा दिलासा मिळालाय. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला असून सोशल मीडियावरही आनंद व्यक्त होतोय. Akola तसेच आसपासच्या ठिकाणी मंगळवारी दुपारच्या सुमारास आकाशात अचानक काळसर ढग दाटले आणि काही वेळातच हलक्या फुलक्या सरींचा शिडकावा झाला. गेल्या काही आठवड्यांपासून तापमान चाळीशीच्या घरात गेले होते. उन्हाच्या झळा आणि उकाड्याने त्रस्त झालेल्या अकोलेकरांना या पावसामुळे मोठा दिलासा मिळालाय. हवामान विभागाने यापूर्वीच काही भागात पावसाचा इशारा दिला होता, तो अचूक ठरला. पावसामुळे शहरातील तापमानात काही अंशाची घट झाली आहे. वातावरणात आल्हाददायक गारवा निर्माण झाला असून नागरिकांनी घराच्या गॅलरी, खिडक्या आणि टेरेसवर येऊन PavsaChaAnand घेतला. अनेकांनी सोशल मीडियावर फोटो व व्हिडिओ शेअर करत या क्षणाचे स्वागत केले. रस्त्यांवर काही ठिकाणी वाहतूक मंदावली, पण कोणतीही अपघाताची घटना घडली नाही. पावसामुळे शेतकरी वर्गातही समाधान व्यक्त करण्यात येत आहे, कारण उन्हाच्या दाहातही ह्या सरी हिवाळ्यासारखा गारवा घेऊन आल्या. हवामान खात्याने येत्या काही दिवसांत अशाच हलक्या सरींची शक्यता वर्तवली असून त्यामुळे अकोल्यातील नागरिकांना उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळू शकतो.